कधी कधी शांत गावं सर्वात मोठ्या आरडाओरडीनं दणाणून जातात. एक अशी घटना जी केवळ एका कुटुंबाची नाही, तर संपूर्ण समाजाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उभं करते. ही गोष्ट आहे केरळच्या तिरुअनंतपुरम जिल्ह्यातील व्यंजनमुडू नावाच्या एका गावची, जिथे एका दिवसात पाच निरपराध जीवांनी आपला श्वास गमावला आणि आरोपी स्वतः त्यांच्याच एक घरचा मुलगा. हिरव्या झाडांनी वेढलेलं, ओल्या रस्त्यावरती नारळाच्या सावल्या पसरलेलं आणि शांततेत जगणारं एक छोटं गाव. इथे लोक एकमेकांना नावानं ओळखतात. कुणाचं लग्न, कुणाचं आजारपण, सगळं गाव जाणतं. पण चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा दिवस त्या गावासाठी इतिहासात काळ्या अक्षरांनी कोरला गेला. अफान, वय तेवीस, दिसायला साधा, नम्र, पण डोळ्यामागे दडलेली होती अस्वस्थता, राग आणि निराशा. त्याच्या कुटुंबात आई, वडील, तेरा वर्षाचा लहान भाऊ. वडील परदेशात सौदीमध्ये नोकरी करत होते. आई शेमी घरात आणि शेजाऱ्यांमध्ये सौम्य, मदतीला तत्पर म्हणून ओळखली जायची. पण या कुटुंबाच्या बाह्य शांततेच्या मागे एक वादळ उभं राहत होतं. आर्थिक कर्ज, अपयश आणि एकाकीपणाचं दडपण. अफानच्या कुटुंबावरती सुमारे पासष्ट लाख रुपयांचं कर्ज होतं. घर बांधण्यासाठी, शिक्षणासाठी, काही अडचणीसाठी घेतलेली कर्ज फेडता येत नव्हती. वडिलांनी परदेशात पाठवलेले पैसे पुरेसे नव्हते. अफाननं नोकरी मिळवण्याचा प्रयत्न केला, पण निष्फळ. हळूहळू त्याचं मन तुटायला लागलं. त्याने नातेवाईकांकडे मदत मागितली, पण प्रत्येक वेळी नकार आला. काही जणांनी तुच्छतेनं बोललं, स्वतः काही करून दाखव, मदत मागू नकोस. ही वाक्य अफानच्या मनात वारंवार घुमत राहिली. त्या नकारांनी त्याचं आयुष्य हळूहळू असह्य केलं. काही दिवस आधीच त्यानं आजी सलमा बीबीकडे सोन्याचे दागिने मागितले होते, पण तिने दिले नाहीत. अफानला वाटलं, माझ्या स्वतःच्या नातेवाईकांना माझं दुःख समजत नाही, मग मी कोणासाठी जगतोय? त्याचवेळी त्याचं एका मैत्रिणीसोबत नातं होतं, फरसाना नावाची मुलगी. तिलाही तो खूप प्रेम करायचा, पण त्या नात्यातही अडथळे वाढत चालले होते. आईला त्यांचं नातं मान्य नव्हतं. सर्व काही त्यांच्या विरोधात चालल्यासारखं वाटत होतं. एकीकडे आर्थिक ओझं, दुसरीकडे भावनिक एकटेपण, आणि या दोन्ही गोष्टींनी मिळून अफानचं मन एक भयानक निर्णयाकडे झुकायला लागलं. तेवीस फेब्रुवारीची रात्र होती. व्यंजनमुडूच्या हवेत शांतता होती, पण अफानच्या मनात वादळ चालू होतं. त्यानं आपल्या आईशी बोलताना म्हटलं, आई, सगळं संपवूया, हे जग आपल्यासाठी नाही. आई शेमी घाबरली. तिनं त्याला समजावलं, बाळा, असं काही नाही बोलू, सगळं ठीक होईल. पण त्या क्षणी अफानचं मन ठरवत होतं, जर जगायचं नाही तर सर्वांना सोबत घेऊन जावं. चोवीस फेब्रुवारी सकाळी सात वाजता अफान उठला. तो थोडा शांत दिसत होता. आईला वाटलं कदाचित कालच्या बोलण्याचा पश्चाताप झाला असेल, पण त्याच्या चेहऱ्यावरील थंड नजर काहीतरी वेगळंच सांगत होती. त्यानं घरातून बाहेर पडताना आईला सांगितलं, मी आजोबांकडे जातोय. आणि ती शेवटची वेळ होती जेव्हा आईनं आपल्या मुलाला जिवंत पाहिलं.
पुढील काही तासात अफानच्या हातून असं काही घडणार होतं ज्यानं संपूर्ण केरळ हादरलं आणि व्यंजनमुडू गावाच्या प्रत्येक घरात भीतीचं सावट पसरलं. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, केरळच्या तिरुअनंतपुरम जिल्ह्यातील व्यंजनमुडू या गावात एक साधी शांत सकाळ उगवली होती. लोक आपल्या दैनंदिन कामात व्यस्त होते. शाळेच्या बस रस्त्यावर धावत होत्या, बाजार उघडत होते, पण अफानसाठी ही सकाळ वेगळी होती. ही त्याच्या आयुष्यातली शेवटची सकाळ होती आणि त्याचबरोबर इतर पाच जीवांचीही. तो स्कूटरवर घरातून निघाला. त्यानं घरातलं काहीही सांगितलं नाही. तो पंगोडा या भागात असलेल्या आपल्या आजी सलमा बीबीच्या घरी पोचला. सलमा बीबी बहात्तर वर्षाच्या, नम्र स्वभावाच्या. ती अफानवर खूप प्रेम करायची, पण गेल्या काही महिन्यापासून दोघात थोडा तणाव होता. अफाननं शांतपणे दार ठोठावलं. अस्लाम वालेकुम अम्मा. आजी दार उघडते, हसत विचारते, काय रे बाळा, एवढ्या सकाळी? अफान आत येतो, थोडा वेळ बसतो, दोघं बोलतात आणि मग तो अचानक विषय काढतो, सोन्याचे दागिने. अम्मा, थोडे दागिने दे ना, घरात पैशाची अडचण आहे, तो म्हणतो. आजी हळू आवाजात म्हणते, बाळा, सध्या शक्य नाही. त्या क्षणी अफानच्या मनात स्फोट झाला. त्याच्या चेहऱ्यावरील शांतता क्षणात रागात बदलली आणि पुढच्या काही मिनिटात त्यानं घरात ठेवलेला चाकू घेतला आणि स्वतःच्या आजीवरती वार केला. सलमा बीबी तिथल्या तिथे कोसळली. गावातल्या एका कोपऱ्यातून सुरू झालेला रक्ताचा प्रवाह आता थांबणार नव्हता. त्या घटनेनंतर अफाननं स्वतःचा मोबाईल बंद केला. तो शांतपणे आपल्या काका लतीफ आणि काकू शाहिदा यांच्या घराकडे गेला. ते दोघं अफानच्या आईचे भाऊ भाऊजे होते. त्यांच्याशीही त्याचं नातं बिघडलं होतं, कारण त्यांनी मदतीचा हात देण्यास नकार दिला होता. सकाळी आठच्या सुमारास तो त्यांच्या घरात पोचला. दार ठोठावलं. काका, थोडं बोलायचं आहे. लतीफ बाहेर आले. चेहऱ्यावर विश्वास, कारण हा आपला भाचा. पण पुढच्या काही सेकंदात त्या विश्वासाचा चूर झाला. अफाननं त्याच्या घरातल्या सुरीचा वापर करून दोघांवर वार केले. काही सेकंदात दोघेही जमिनीवर पडले. तो घरातून शांतपणे बाहेर आला, काहीच न झाल्यासारखा. शेजाऱ्यांना वाटलं कदाचित घरात काहीतरी वाद झाला असेल, पण जेव्हा लोक आत गेले तेव्हा दिसलं दोघेही निश्चल पडले होते आणि रक्ताने जमिनीवर ठिपके पडलेले. अफान आपल्या स्कूटरवर पुन्हा बसला. त्याच्या डोक्यात आता एकच विचार, सगळं संपवायचं. त्यानं स्वतःशीच पुटपुटलं. त्याला वाटलं, मी काही करू शकत नाही, आता ते बघतील. तो व्यंजनमुडूच्या आपल्या घराकडे निघाला. त्या रस्त्यावर तो जात होता तिथे लोक त्याला रोज हसून अभिवादन करायचे, पण आज कोणीही त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं नाही, कारण त्या चेहऱ्यावर आता केवळ एक थंड निर्धार होता. घरी पोचल्यावर त्यानं दार उघडलं. आई शेमी स्वयंपाकघरात होती. लहान भाऊ अफसान खोलीत मोबाईलवर गेम खेळत होता. अफाननं काहीही न सांगता आपल्या खोलीत प्रवेश केला. काही मिनिटांनी तो बाहेर आला, हातात सुरी आणि डोळ्यात आक्रोश. आई घाबरून विचारते, काय झालं बाळा, एवढा राग का? पण तो उत्तर देत नाही. तो थेट आपल्या भावाकडे जातो आणि काही क्षणात तेरा वर्षाचा अफसान, निरपराध हसरा मुलगा, रक्तात लोळत पडतो. आई किंचाळते, रडत त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण अफान तिच्याही दिशेनं वळतो आणि सुरीने वार करतो. ती जखमी अवस्थेत कोसळते, पण चमत्कारानं वाचते. त्या घरात आता केवळ शांतता होती, मृत्यूची शांतता. अफान आता पूर्णपणे मानसिक संतुलन गमावलं होतं. त्यानं स्कूटर पुन्हा चालू केली. आपल्या मैत्रीण फरसानाच्या घरी गेला.
ती त्याच्यावर प्रेम करायची, पण गेल्या काही आठवड्यापासून त्यांचं नातं तुटलं होतं. त्याला वाटत होतं ती माझ्याशिवाय जगू शकणार नाही. तो तिला भेटला, दोघांमध्ये वाद झाला आणि क्षणात त्यानं तिच्याही वर वार केला. फरसाना तिथेच मृत पडली. शेजाऱ्यांनी आवाज ऐकून पोलिसांना कळवलं. त्यानंतर अफान काही मिनिटांसाठी गायब झाला. नंतर तो स्वतः पोलीस स्टेशनमध्ये पोचला आणि शांतपणे म्हणाला, मी पाच जणांना ठार केलं आहे. पोलिसांनी बातमी जाहीर केली. व्यंजनमुडू परिसरात एका तरुणानं आपल्या कुटुंबासह पाच जणांची हत्या केली. संपूर्ण केरळ हादरलं. लोक विश्वास ठेवू शकत नव्हते, एवढी शांतता दिसणारा मुलगा इतकं भयंकर पाऊल उचलू शकतो. गावात शोककळा पसरली. रस्त्यावर पोलीस, मीडियावाले, कॅमेरे, रडणारे नातेवाईक, प्रत्येकजण एकच प्रश्न विचारत होता, असं का घडलं? ही कथा केवळ हत्येची नाही, ही आहे एका मनाच्या कोसळण्याची कथा आणि समाजानं नजरेआड केलेल्या वेदनेची साक्ष. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी जवळपास एक वाजून पंधरा मिनिटं व्यंजनमुंडू पोलीस स्टेशनमध्ये एक तरुण आत येतो. चेहऱ्यावर भावनाहीन शांतता, शर्टवर रक्ताचे डाग. तो ऑफिसरकडे बघतो आणि म्हणतो, मी पाच जणांना ठार केलं आहे. सुरुवातीला पोलिसांना वाटलं हा काहीतरी विनोद असेल, पण काही क्षणात जेव्हा त्यांना आपलं नाव सांगितलं अफान, तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती रक्त उसळलं. कारण सकाळपासून तीन वेगवेगळ्या ठिकाणी हत्या झाल्याच्या तक्रारी येत होत्या, पण कोणीही आरोपीचा चेहरा पाहिला नव्हता. आणि आता आरोपी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये उभा होता. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बसवलं. त्याचा आवाज पूर्ण स्थिर होता, ना घाबरलेपण ना पश्चाताप. अफान शांतपणे बोलू लागला, मी आधी माझ्या आजीकडे गेलो, ती माझ्या मागण्या नाकारत होती. मला राग आला, मी तिचा जीव घेतला. मग माझ्या काकाकडे गेलो, त्यांनीही मला मदत केली नाही. तेव्हा मला वाटलं सगळं माझे शत्रू आहेत. मग तू तुझ्या भावाला का ठार मारलं? तो माझ्याशिवाय जगू शकणार नाही, म्हणून त्याला एकटं ठेवायचं नव्हतं. आणि तुझी मैत्रीण, तिलाही माझ्याशिवाय एकटं वाटलं असतं, म्हणून मी तिलाही सोबत घेतलं. पोलीस अधिकारी स्तब्ध झाले. त्याच्या डोळ्यात ना अपराधाची जाणीव होती ना दुःख. जणू काही त्यानं आपल्या मनातल्या अंधाराला योग्य ठरवलं होतं. चौकशी दरम्यान मानसोपचार तज्ज्ञांना बोलवण्यात आलं. त्याचा प्राथमिक निष्कर्ष स्पष्ट होता. अफानला तीव्र डिप्रेशन आणि सायकोटिक डिसऑर्डरचे लक्षण होते. अनेक वर्षांपासून तो मानसिक तणावाखाली होता, पण कुटुंबानं हे गांभीर्यानं घेतलं नव्हतं. काही दिवसांपूर्वी त्यानं आत्महत्येचा प्रयत्न केला होता, पण आईनं त्याला थांबवलं होतं. मात्र त्या दिवशी सकाळी त्यानं निर्णय घेतला, जर मी संपणार तर माझं सगळंही संपलं पाहिजे. हे एकच वाक्य एका विक्षिप्त मनस्थितीचं दर्पण होतं. पोलिसांनी तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून पुरावे गोळा केले. प्रत्येक ठिकाणी अफाननं एकाच पद्धतीनं हल्ला केला होता. धारदार सुरीनं, जवळून, कोणतीही झटापट नाही, कोणताही आवाज नाही. जणू सगळं आधीच आखलेलं होतं. एका साक्षीदारानं सांगितलं, तो सकाळी खूप शांत होता, कोणाशी बोलला नाही, फक्त डोळ्यांनी सरळ पुढे बघत होता.
दुसऱ्या शेजाऱ्यानं सांगितलं, आम्ही आवाज ऐकला, पण कोणी विचारही केला नाही की इतकं भयानक काही घडेल. आई शेमी जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल होती. काही दिवसांनी ती शुद्धीवर आली. पोलिसांनी तिच्याकडनं जबाब घेतला. तिचा आवाज अश्रूंनी दाटलेला होता. माझं मूल असं करेल असं मी स्वप्नातही विचार केला नव्हता. तो काही दिवसांपासून शांत होता, पण मी समजले की तो सुधरत आहे. मला ठाऊक नव्हतं त्या शांततेच्या मागे एवढं वादळ आहे. ती बोलताना रडू लागली. माझं मूल संपलं, माझं घर संपलं. डॉक्टरांनी सांगितलं, शेमी मानसिकदृष्ट्या अजूनही अस्थिर आहे. तिला सतत सल्लामसलत दिली जात आहे. काही आठवड्यांच्या तपासानंतर पोलिसांनी आपला प्राथमिक अहवाल सादर केला. त्यात म्हटलं होतं की घटना ही पूर्वनियोजित नाही, पण मानसिक अस्थिरतेमधनं घडलेली आहे. अफानवर I P S तीनशे दोन हत्या, तीनशे सात हत्या करण्याचा प्रयत्न आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कोर्टात हजर केल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. चौकशीत अफाननं एकच वाक्य पुन्हा पुन्हा सांगितलं, ते माझ्याशिवाय जगू शकणार नव्हते. आणि त्या वाक्यानं संपूर्ण न्यायालयात शांतता पसरली. या घटनेनंतर केरळभरात चर्चा सुरू झाली. एखाद्या व्यक्तीला एवढं एकटं का वाटतं? कुटुंब, मित्र, समाज कुठे चुकतो? मानसशास्त्रज्ञांनी मत स्पष्ट केलं, अफानमध्ये तीव्र अवसाद आणि भावनिक तुटलेपण दिसत होतं. तो स्वतःला अपराधी, नाकारणारा समजत होता आणि जेव्हा त्याला कोणताही आधार मिळाला नाही तेव्हा त्यानं विनाश हाच उपाय मानला. तज्ज्ञ म्हणाले, ही हत्या नाही, ही समाजाने दुर्लक्षित केलेल्या वेदनेची किंकाळी आहे. एका कुटुंबाचा नाश, एका मनाचा कोसळणारा अंत. हे आपल्याला शिकवतं की मानसिक आरोग्य हे शरीरा इतकंच महत्त्वाचं आहे, तरी आपण ते दुर्लक्षित करत राहतो आणि शेवटी किंमत सगळ्यांनीच मोजली. दोन मार्च दोन हजार पंचवीस, तिरुअनंतपुरम जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर पत्रकारांची गर्दी होती. पोलिसांच्या गाडीतून आरोपी अफान शरीफ उतरला. चेहऱ्यावर अजूनही तोच निर्विकार भाव. कोणी विचारलं, का केलं असं? त्यानं नजरेत न बघता शांतपणे उत्तर दिलं, ते माझं कुटुंब होतं. कोर्टात त्याच वकिलांनी सुरुवातीला सांगितलं, तो मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आहे, त्याला न्यायालयीन उपचाराची गरज आहे, शिक्षा नव्हे. पण सरकारी वकिलांनी ठाम भूमिका घेतली, पाच निर्दोष जीव गेले आहेत, मानसिक अस्थिरतेचं कारण देऊन अशी हत्या माफ होऊ शकत नाही. न्यायालयानं त्याला चौदा दिवस न्यायालयीन कोठडीचा आदेश दिला आणि पुढील सुनावणी निश्चित केली. पोलिसांनी सादर केलेल्या चार्जशीटमध्ये स्पष्ट होतं की अफाननं हत्या करण्यासाठी धारदार चाकू वापरला. हत्येपूर्वी त्यानं इंटरनेटवरती या गोष्टींच्या शब्दांचा वापर केला होता. त्याच्या फोनमध्ये आत्मविनाशाच्या अनेक नोट्स सापडल्या. पोलिसांनी तज्ज्ञांच्या मतासह पुरावे सादर केले. त्यात म्हटलं गेलं की ही घटना मानसिक ताणाचा परिणाम आहे, पण पूर्णपणे असंवेदनशील आणि अत्यंत धोकादायक आहे.
व्यंजनमुडू हे गाव, जे काही दिवसांपूर्वी शांत होतं, आता भय आणि आश्चर्यानं भरलं होतं. लोक म्हणत होते, अफान नेहमी सभ्य, शांत मुलगा होता. त्यानं असं काही केलं हे अजूनही आम्हाला पटत नाही. गावातील एक शिक्षक म्हणाले, कधी कधी माणूस बोलत नाही, पण आतून तुटत असतो. आपण त्या तुटण्याकडे, आवाजाकडे लक्ष द्यायला हवं. काहींनी मात्र विरोध केला. ज्यानं आपल्या रक्ताच्या नात्यांना संपवलं त्याला क्षमा नाही. गाव दोन भागात विभागलं गेलं. एक भाग मानसिक आजार समजून घेण्याचं समर्थन करत होता, तर दुसरा भाग कडक शिक्षा मागत होता. केरळमधील सर्व प्रमुख वृत्तसंस्था आणि राष्ट्रीय चॅनल्सनी या घटनेचं कव्हरेज केलं. काहींनी हेडलाईन दिली, पाच जीव एक मन आणि अंधाराचा शेवट. तर काहींनी म्हटलं, मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष, आणखी एक शोकांतिका. या प्रकरणानंतर केरळ सरकारनं मानसिक आरोग्याबद्दल नवीन जनजागृती मोहीम सुरू केली. शाळा आणि कॉलेजेसमध्ये काउन्सिलिंग वीक राबवण्यात आला. मानसशास्त्रज्ञांनी माध्यमात सांगितलं, जेव्हा एखादा तरुण एकाकी वाटतो तेव्हा त्याला दोषी नव्हे, संवादाची गरज असते. पुढील सुनावणीच्या दिवशी रुग्णालयातून थेट शेमीला कोर्टात आणण्यात आलं. ती व्हीलचेअरवरती होती, पण तिच्या नजरा अफानवरती खिळलेल्या होत्या. न्यायाधीशांनी तिला विचारलं, तुमचं काही म्हणणं आहे का? तो माझं लेकरू आहे. त्यानं भयंकर पाप केलं, पण तो वाईट मुलगा नाही. त्याला वेदना होत्या आणि आम्ही त्या ओळखू शकलो नाहीत. तिचं वक्तव्य ऐकून कोर्टात उपस्थित अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. पण सरकारी वकिलांनी कठोर शब्दात सांगितलं, भावना आणि कायदा वेगळे आहेत आणि कायद्यानं न्याय करायलाच हवा. न्यायालयानं अखेर निर्णय दिला, अफानला मानसोपचार केंद्रामध्ये ठेवण्यात यावं आणि त्याच्यानंतर उपचारांसह तपास सुरू ठेवावा. डॉक्टरांनी सांगितलं, तो अजूनही आपल्या कृत्याबद्दल अपराधी वाटत नाही. त्याला वाटतं त्याने शांती दिली. या विधानानं सगळ्यांच्या अंगावरती शहारा आला. या घटनेनंतर केरळमध्ये मोठी चर्चा सुरू झाली. आपण आपल्या मुलांशी किती बोलतो? त्यांच्या ताणाबद्दल विचारतो का? एका टीव्ही डिबेटमध्ये मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रेम्या यांनी सांगितलं, जेव्हा तरुणाला समाजात आपलं अस्तित्व नकोसं वाटतं तेव्हा तो विनाशाला स्वीकारतो. पण तो गुन्हेगार नसतो, तो पीडित असतो मनाच्या आजाराचा. दुसरे तज्ज्ञ म्हणाले, समजून घेणं महत्वाचं आहे, पण गुन्ह्याला माफी नाही. व्यंजनमुडूच्या रस्त्यावरती अजूनही त्या दिवसाच्या रक्ताचे डाग दिसतात, पण आता त्यावर फुलं ठेवली जातात. गावकरी रोज संध्याकाळी एक मिनिट शांततेत उभे राहतात. शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतात, आपल्या भावना लपवू नका, बोला, मदत करा आणि जगा. त्या दिवसानंतर गावात एक छोटं पोस्टर कायम लावलं गेलं आहे, Depression is real, talk before it's too late.
अवसाद खरं असतं, उशीर होण्याआधी बोला. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, तिरुअनंतपुरम जिल्हा सत्र न्यायालय. न्यायाधीश मंडळी संपूर्ण अहवाल तपासल्यानंतर निर्णय जाहीर करतात. अफानला मानसिक आजार लक्षात घेऊन विशेष उपचार केंद्रात ठेवावं. त्याच्यावर सातत्यपूर्ण मानसोपचार व देखरेख आवश्यक. कोर्टानं ठाम सांगितलं, कायद्याअंतर्गत अपराधीपणाची जबाबदारी अजूनही कायम. निर्णय ऐकताना शेमी आणि इतर नातेवाईक रडत होते. गावकऱ्यांमध्येही मिश्र भावना होती. दुःख, संताप, समजूतदारपणा. अफानचं शेवटचं निवेदन, माझ्या कृत्यामुळे पाच जणांचा जीव गेला. मी चुकीच्या मार्गावर गेलो. मी काहीही म्हणू शकत नाही. मला फक्त मदत हवी होती, पण ती वेळेत मिळाली नाही. मी सर्वांचे जीवन उद्ध्वस्त केले, पण मला अजूनही वाटतं ही माझी पीडा कोणालाच समजली नाही. हे शब्द कोर्टात उपस्थित प्रत्येकाला हळूच रडवतात, पण त्याचवेळी अंतर्मुख करतात. व्यंजनमुडूची घटना केवळ एका गावाची नाही, तर संपूर्ण भारतासाठी एक मोठा संदेश आहे. मानसिक आरोग्याची दुर्लक्षता, कुटुंबातील संवादाचा अभाव, तरुणांवरील आर्थिक आणि भावनिक ताण हे सर्व घटक एकत्र येऊन भयानक परिणाम घडवू शकतात. म्हणून आपल्या मुलांशी बोलायला विसरू नका. लहान लहान ताण लक्षात घ्या. मदतीची गरज असताना मदत घ्या. समाजानं शोकांतिकेकडे फक्त भय म्हणून पाहण्याऐवजी जाणीव आणि संवादाचे महत्त्व समजून घेतले पाहिजे. व्यंजनमुडू आता हळूहळू शांत होत आहे, पण लोक अजूनही दररोज आठवतात, कशामुळे एवढा विनाश झाला. या घटनेमुळे अनेक कुटुंबांनी आपल्या तरुणांशी संवाद वाढवला आणि समुदायानं मानसिक आरोग्याला महत्त्व दिलं. कधीही आपल्या भावनांना दडपून ठेवू नका. लहान ताण, निराशा किंवा एकटेपणा ह्या भावना गंभीर आहेत, त्याकडे लक्ष द्या. मदत मागा, बोलायला विसरू नका आणि जर एखाद्याला मदतीची गरज असेल तर त्याला सोडू नका. कारण एकच व्यक्ती एकाकी राहिली तर त्याचे निर्णय संपूर्ण समाजाला हात.